हॅलो, चार लाईक. कोणी कोणी लाईक केलं आहे? कॉमेंट करा फटाफट. ज्यांनी कोणी लाईक केलं सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. लाईव्हला आहात त्यांना त्यांचे खूप खूप आभार. कॉमेंट दिसत नाही मला, एक सेकंद.
मायाताई, हाय मायाताई. हाय ताई, फर्स्ट लाईक माझं. Thank you, thank you मायाताई. चौघांनी लाईक केलं. कोणी कोणी लाईक केलं सांगा. लाईक करणाऱ्याने कॉमेंट करा. आवाज येतो माहीत आहे? मायाताई, दुसरी छायाताई. हाय छायाताई, कशा आहात सगळेजणी? छायाताई, मायाताई, कशा आहात? लाईक करणाऱ्याने कॉमेंट करा, म्हणजे मला कळेल कोणी कोणी लाईक केलं. मी मी काल पण तुम्हाला दोन वेळा विचारले. हो ताई, बोलले ना मी तुझ्या संगती एम पीच्या लाईव्हला ना. एम पीच्या लाईव्हला तुझ्या संगती बोलले ना. बोल, काय म्हणते? खूप दिवसांनी बरे आहात ना? नाही नाही, बरी आहे <clears throat> छायाताई, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही आमचा काही व्यवसाय चालू आहे, त्या व्यवसायामुळे आम्हाला टाईम भेटत नाही. नाही, बरी आहे, असं काही नाही, सगळं काही मस्त आहे. खूप विचार करते आज लाईव्ह घेईल, व्हिडिओ बनवल, पण एवढी थकून जाते ना तर म्हणजे एनर्जीच राहत नाही मला अजिबात. तरी अधूनमधून मी एम पीच्या पूर्ण लाईव्हला असते, फक्त कमेंट करत नाही कधी कधी. डॉक्टर स्नेहलच्या पण लाईव्हला असते वेळात वेळ काढून. बाकीच्यांनी पण कॉमेंट करा. ज्यांनी लाईक केलं ना, सहा लाईक आहे, ज्यांनी लाईक केलं त्यांनी कॉमेंट करा. अपर्णा, मर्जी, ए बी दादा, प्रगती, एस एम बी, या पटापट. सगळ्यांची खूप आठवण येते, पण काय करू, खूप मिस करते मी तुम्हाला सगळ्यांना.
बऱ्याच दिवसाचा विचार करते लाईव्ह घेईल लाईव्ह घेईल, पण दर्जा हिन लोकांचं लय सुळसुळाट चालू झालाय. म्हटलं चला आज थोड्या वेळ लाईव्ह घ्यावी. लाईक करणारे कमेंट करा. मला कॉमेंट का दिसत नाही? फक्त लास्ट कॉमेंट छायाताईची. सी सीवाले कॉमेंट करा. हाय राधाताई, कशी आहे? कॉमेंट करा म्हणजे मला बोलता येईल तुमच्या संग. फक्त तुम्ही लाईक करताय, सीसीला थांबताय, मला कसं कळायचं कोणी लाईक केलंय? लाईक करणाऱ्यांना तरी कमेंट करा. लाईक करणारे रागावले का?
फक्त छायाताई, मायाताई आणि राधा या तिघींच्याच कमेंट कॉमेंट पडल्यात. ताई, चहा पाणी झाला का? हो राधा ताई, माझा चहा झाला. तुझा झाला का? आत्ताच चहा झाला माझा. हो, तब्येत कशी आहे? ताई, माझी तब्येत चांगली. तब्येत वगैरे सगळं काही ठीकठाक. अकरा लाईक, पण कॉमेंट त्यांनी करत नाहीये. स्वयंपाक झाला का? एवढं लवकर नाही, सात वाजेला सुरुवात करते. सात, साडेसात. जेवण साडे दहाला होतात ना, उशिराच होतात.
अकरा लाईक दहा जण सीसीला. ताई खूप दिवसातून लाईव्ह आल्या. हो राधा ताई, थोडी बिझी आहे ग. आहे एका व्यवसायात बिझी आहे आम्ही, त्याच्यामुळे वेळच भेटत नाही. पण मी वाईटीला आणि तुमच्या सगळ्यांना खूप मिस करते. येणार मी आता, वेळ काढणार बाबा. वेळ वेळ काढायला असं म्हणते आणि वेळ पण असतो, पण खूप थकून गेलेली असते ना, मग एनर्जीच नाही राहत माझ्यामध्ये लाईव्ह घेण्यासाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी. पण असं ते एवढा मोठा ब्रेक झाला आहे. येईल आता मी रोज ये जाईल थोडा वेळ तरी आणि व्हिडिओ पण येतील माझे. मायाताई, छायाताई गेली वाटतं. सीसीवाले या खाली. सीसीला बसून काय फायदा? कॉमेंट करेल तर मला तुमच्या संगती बोलता येईल, मला कळेल लाय बारा लाईक कुणी केले. लाईक करणाऱ्यांनी तरी कॉमेंट करा. लय मोठा बरेच दिवस झाले ना लाईव्ह वगैरे नाही किंवा व्हिडिओ नाही माझे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना नोटिफिकेशन पण नसत जात. आणि हा एक ही वेळ बायकांच्या स्वयंपाकाची स्वयंपाकाची तयारी करण्याची असते. हॅलो समीक्षा, कशीच बाळा तू? मी मजेत, तू कशी आहेस समीक्षा? खूप मिस करते का तुम्हाला सगळ्यांना. असे शांत असले ना सगळ्यांचे नाव आठवतात मला. <laughs> पण आता मी आळस थोडा झटकून एक्स्ट्रा एनर्जी ठेवणार, थोडी एनर्जी सांभाळून ठेवणार माझ्या यूट्यूबसाठी, माझ्या व्यवसायातून, आणि यूट्यूबवर लाईव्ह येणार. मी पण मजेत. छान.
काय चाललं तुझं हल्ली? आम्ही पण तुमची लाईव्ह खूप मिस करतो. हो ना. <laughs> नाही, आता मी खरंच निर्धार घेते, निर्धार करते उद्यापासून, आजपासूनच रोज येणार मी लाईव्ह. लाईव्ह ना माझे व्हिडिओ पण येतील. त्यासाठी यूट्यूबसाठी थोडा तरी वेळ काढेल. दुपारी डॉक्टर स्नेहलच्या लाईव्हला होते, म्हणजे कामातच होते, पण हेडफोन लावून ऐकत होते. कॉमेंट पण केल्या थोडाफार. असते मी डॉक्टर स्नेहलच्या एम पीच्या लाईव्हला असते, पण एम पीच्या लाईव्ह थोडी उशीर असते ना, मग त्या कॉमेंट करायचा कंटाळा येतो, मग फक्त ऐकत बसते, तुमच्या कॉमेंट वाचत राहते. Welcome S M B. S M B पण गायबच झाला. उन्हाळा एवढा उन्हाळा गेला पण तो यूट्यूबवर आला नाही. तो पाऊस पडल्यावर तर अजिबात दिसणारच नाही कुठं. पाऊस पडल्यावर तर शेतकऱ्याचे कामं चालू होतात. काय एस एम बी? करा फटाफट कॉमेंट. एक सतरा मिनटं झाले, अजून एक दहा मिनटं, दहा एक मिनटं थांबते. <laughs> तुम्ही कशा काय उगवल्या? <laughs> काढला बाबा वेळ, वेळात वेळ काढला. नाही, कसं काय उगवलं नाही, मी आहे. सगळ्यांचे चॅनल जसं सगळ्यांचे पोस्ट वाचते, सगळ्यांचे काही व्हिडिओ असेल, लाईव्ह असेल असते, थोडंफार कॉमेंट करते, कंटिन्यू करत नाही. एम पीच्या पण लाईव्हला असते. हाय एस एम बी. गरमी खूप होती ना उन्हाळ्यात म्हणून गायब होतो बापा. आणि पावसाळ्यात पावसाळ्यात पाऊस पडतो, पा पाऊस खूप, ह्या वर्षी तर पाऊस खूप जास्तच आहे म्हणून गायब होशील. नाही, मला असं म्हणायचं होतं, शेतकऱ्यांना उन्हाळ्यात कामं नसतात जास्त ना, पाऊस पडला की त्यांची कामं चालू होतात. तेच म्हटलं, अख्खा उन्हाळा गेला पण तू काय यूट्यूबवर आला नाही. कोणता बिझनेस करताय तुम्ही? ऑनलाईन नाही सांगू शकत समीक्षा, फक्त एस एम बीला माहिती. नाही सांगेल, दाख सांगणार नाही, दाखव दाखवेल माझा बिझनेस, पण आता सध्या तरी नाही. समीक्षा कशी आहे तायडे? सगळ्यांचे नाव आठवतात, सगळ्यांच्या आय डीचे नाव आठवतात. खूप खूप मिस करते सगळ्यांना.
ते मर्जीचं आप्पेचं काय चाललं काय माहिती. अपर्णा पण नाही दिसत मला जास्त ऍक्टिव्ह. माहेरी गेली की काय, का सासरी गेली? आता एम पीच्या लाईव्हला असते मग अपर्णा, तिकडे दिसत नाही. शब्दाचे बाण, प्रगती, एस एम बी ब्रो, मी मस्त, तू कसा आहेस? योग्य वेळ आल्यावर सांगेल बरोबर. <laughs> बर. समीक्षा, मी मस्त आहे. सीसीवाले या खाली कॉमेंट करा. नटखट मर्जी, चंद्रा, सोनल, प्रज्ञा, शरयू. शरयू असते तिकडे ॲक्टिव्ह एम पीच्या लाईव्हला. बाकी प्रगती आणि आप्पे मला जरा दिसत दिसत नाहीये. आता करतो इंटरव्ह्यू, खूप आराम झाला आता. अरे मी पण असंच करते, मी एवढी थकून जाते ना, वेळ असला तरी माझी इच्छा होत नाही. आणि अशी दिवसभर तया दिवसभर मनात असतं, विचार करते आज मी लाईव्ह घेणार किंवा एक चांगलासा व्हिडिओ बनवल. आणि जेव्हा वेळ असतो, घरात असते, म्हणजे कामावरून घरात येते, तेव्हा म्हणजे आतून इच्छाच होत नाही, दुसऱ्यांच्याच बघत बसते यूट्यूब चालू करून, दुसऱ्यांच्या पोस्ट वाचते, लाईव्ह बघते, काय काय बघते, त्यांना लाईक करते, असं होऊन जातं. माझ्यामध्ये एनर्जीच नसते. असं कंटाळा केला ना तर तो कंटाळाच होऊन जातो. ब्रेक घेतला का खूप मोठा ब्रेक पडून जातो. माझं डेली फक्त वीस मिनिट यूट्यूब, वीस मिनटं यूट्यूब बघणं आहे. कुठे काय चाललं काहीच कळेना. हां, मग तेच होतं ना, आपण स्वतःच ॲक्टिव्ह नाही, त्याच्यामुळं नाही जास्त आपल्याला डीपमध्ये नाही काही माहीत होत. असं वरवर थोडं थोडं बघून वाचून नाही जास्त कळत मग. तेच म्हटलं, दोन तीन दोन तीन बऱ्याच दिवसापासून बघते. असे काही चॅनल आहेत आणि त्या चॅनलचे सपोर्टर, ते चॅनल बघणारी पब्लिक. ॲक्च्युली ते चॅनलचे ओनर पण दर्जाहीनच आहे, त्यांना द दर्जा हा नाहीच आहे त्यांच्यामध्ये. पण त्यांचे जे सपोर्टर आहेत ते तर त्यांच्यापेक्षा डबल दर्जाहीन. आणि धड त्यांना मराठी लिहिता येत नाही, मराठीमधून नीट कॉमेंट करता येत नाही, मराठी नीट टाईप करता येत नाही आणि ते शहाणपणा पाजळत आहे, ते दुसऱ्याला शहाणपणा शिकवत आहे. आधी मराठी लिहायला शिका, आपली मातृभाषा लिहायला शिका, अर्थपूर्ण लिहायला शिका आणि मग दुसऱ्याला ट्रोल करा, दुसऱ्याला नावं ठेवा, है ना, दुसऱ्याला गलिच्छ भाषेत कॉमेंट करा. आधी शि लिहायला शिका, कॉमेंट करा रे. म्हणून म्हटलं दर्जा हिन विषयी न बोललेलंच बरं, कारण त्यांचा दर्जाच नसतो आणि त्यांची वय गेली पण त्यांना सोय नाही आली, तेव्हा दर्जा तर सोडूनच दे. ते मंद मंदबुद्धीचे कसे असतात, मंदबुद्धीचे पण म्हणू शकत नाही, कारण ते बिचारे जन्मताच असतात मंदबुद्धीचे. यांचं यांचा मेंदू ना रोज थोडं थोडं शेण खातो, मग त्यांचा मेंदू तसा चालतो. म्हणतात ना राजा तशी राजा तशी प्रजा, ते बरोबर आहे. ओनर पण दर्जाहीनच असतात, ते पब्लिक पण तशीच असते. जसं राजा तशी प्रजा. कॉमेंट करा रे. चला कोणी कॉमेंट करत नाही. तेवीस मिनटं झाले. चला बाय बाय, भेटू उद्या परत. बाकी तुमचं कसं चाललं? एकदम मजेत एस एम बी, एकदम मजेत. मुलं त्यांच्या त्यांच्या शिक्षणामध्ये, जॉबमध्ये बिझी, मी माझ्या व्यवसायात बिझी, सर त्यांच्या जॉबमध्ये बिझी, असं झालं आहे सगळं. सगळे बिझी झाले घरात. दीक्षा खाली नाही, दीक्षा नाही थांबणार सीसीला, दीक्षा सीसीला नाही थांबणार. <laughs> कारण तिची मुलीचं पण काल परवाच रिझल्ट लागला ना, त्याच्यामुळे ती पण थोडी बिझी आहे आता. लहान मुलाचं आज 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 एक तारीख ना, आजपासून स्कूल चालू झाली त्याची शाळा, स्कूलची तयारी हे ते. आणि ह्या वेळेला ती बिझी असते. आणि ती आली तरी ती सीसीला नाही थांबणार, ती डायरेक्ट येईल कॉमेंट करायला. तुझं काय चाललंय एस एम बी? आई वडील कसे? तुझं काय चाललं नक्की, तू करतोय काय? घरचीच कामं होत नाही की बाहेर कुठे जॉबला जातोय, काहीतरी करतोय, काय करतोय तू? नाही तुला बाहेर जायची तर गरजच नाही म्हणा, घरचंच तुला करावं लागतं भरपूर, शेतीत शेतातलंच. पण एवढा असा कसा बिझी?
जस्ट एक योगिताचा व्हिडिओ बघितला, पूनम तुपेनं घर सोडलं म्हणे, कुठे जंगलात जाऊन झोपली होती असं बघितलं बाबा तेवढं टायटल. <laughs> सगळं जसं होतं तसंच चालू आहे, फक्त जरा डिप्रेशन होतं त्यामुळं गायब होतो. डिप्रेशन आणि तुला बापरे, काय झालं असं नक्की? आणि बरेच दिवस झाले रे आपण फोन पण नाही केला, तूही नाही केला. नाही तू तर केला मला दोन तीन वेळेस, पण मी मीच बाहेर असल्यामुळे मी नाही उचलला. आणि मी ठरवलं तुला नंतर करल तर मी विसरून गेले, मीच नाही केला, तू केला होता मला दोन तीन वेळा. ही बडबडी पण नाही आली ना, काहीच नाव अनिता, अनिता बागडे. सरांना विश केलं होतं तिनं, स्टेटसला ठेवलं होतं. सरांचा बड्डे होता ना तीस तारखेला, सरांचा फोटो ठेवलेला. असा काही पराक्रम नको करू बाबा, किंवा दुसऱ्याचं काही टेन्शन घेऊ नको, डिप्रेशनमध्ये जाशील असं. हाय ताई, हाय एस एम बी दादा, हाय नंदाताई, कशी आहेस तू? कॉल आला मला आवाज नाही. हो चालेल चालेल, मी पण करते लाईव्ह बंद. झाले एक पंचवीस एक मिनटं. उद्या घेईल परत लाईव्ह, नाही ते व्हिडिओ येईल माझा, लाईव्ह पण घेईल. चला बाय बाय, टेक केअर. जेवढे कोणी आलेत लाईव्हला, जेवढ्यांनी लाईक केलं, बऱ्याच जणांनी लाईक केलं पण कॉमेंट नाही केली, तरी पण सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. बऱ्याच दिवसातून मी लाईव्ह घेतली, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना नोटिफिकेशन नसून जात. रोज लाईव्ह घेत जा. हो नंदाताई, घेईल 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 मी आता खरंच वेळात वेळ काढल. आळस झटकल, आळस. वेळ वेळ भेटतो पण थोडी थकून जाते म्हणून घे कंटाळा करते, पण आता घेईल खरंच, अर्धा पाऊण तासाची तरी लाईव्ह घेईल. चला बाय बाय, टेक केअर, घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू उद्या परत.